नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत दोन अशा विषयांची ज्यांचा खरं तर चावून चावून चोथा झालाय, पण महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना या विषयांविषयी सतत उत्सुकता आहे आणि या विषया या विषयांना स्पर्श करा असा आग्रह ते सतत धरतायत. पहिला विषय आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती होईल का? खरं तर गेल्या आठवड्याच्या अखेरीला याविषयी एक व्हिडिओ मी केला होता, जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची युती झाली होती. पण त्यानंतर दोन तीन दिवसात अशा काही घडामोडी घडलेल्या आहेत की ज्यावरून नवा अंदाज बांधणं भाग आहे. आणि दुसरा विषय आहे शरद पवार आणि अजित पवार युती. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का, त्यांची युती होईल का, हाही तेवढ्याच उत्सुकतेचा विषय आहे. आपण सुरुवात करूया राज-उद्धव युतीपासून. यावर आपण अनेक व्हिडिओ केलेले आहेत, त्यामुळे याचा इतिहास काही मी तुम्हाला सांगत बसत नाही. पण परवाच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या लँडसेंटमध्ये झालेल्या भेटीनंतर पुन्हा एकदा वातावरण बदललंय असं वाटतंय. देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंबरोबर जाऊ देण्याच्या मनस्थितीत दिसत नाहीयेत. अर्थात राज ठाकरे काही ताबडतोबीने फडणवीसांना हो नाही म्हणत नाहीयेत, तेही लटकवत ठेवतायत, त्यांनाही आपली बार्गेनिंग पॉवर महत्त्वाची वाटते. त्यामुळे ही युती आता होईल की नाही राज आणि उद्धव यांची, याविषयी शंका व्यक्त करण्यात आलेली आहे. एक तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, गेले दीड दोन महिने केवळ या युतीच्या वावड्या आहेत. वावड्या मी अशासाठी म्हणतो की दोन्ही बाजूनी टाळ्या वाजवण्याचं काम सुरू आहे. एक जण हात पुढे करतोय, दुसरा जण टाळी देतोय, कधी टाळी नाकारली जाते, कधी तडकाफडकी काहीतरी आक्रमक विधान केलं जात आहे. पण खुद्द उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे काहीही बोललेले नाही आहेत. म्हणजे या युतीविषयी दोघांनी पॉझिटिव्ह सिग्नल दिले असं म्हणायला वाव आहे. याचं कारण आमच्या दोघांच्या अहंकारांपेक्षा महाराष्ट्राचं हित महत्त्वाचं आहे असं राज ठाकरे सुरुवातीला म्हणाले. जनतेच्या जे मनात आहे ते होईल असं उद्धव ठाकरे अगदी अलीकडेच म्हणाले. त्यामुळे दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना दोन्ही भाऊ एकत्र येतील अशी अखंड आशा आहे. पण ही आशा टिकेल का? आत्ता जे वातावरण आहे, म्हणजे राजकारणात कधीही काही होऊ शकतं हे मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे. त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापर्यंत जोपर्यंत महापालिका निवडणुका होत नाही तोपर्यंत वारं कसंही बदलू शकतं. पण सध्या जे वातावरण आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीनंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होईल ही शक्यता खूप कमी आहे असं मानलं जातं. म्हणजे युती जवळजवळ फिसकटली आहे, बोलणी चालू होण्यापूर्वीच युती फिसकटली आहे असं मानायला हरकत नाही, असं या सगळ्या घटनांशी संबंधित असलेले लोक सांगतायत. याचं कारण पहिली गोष्ट म्हणजे यावेळी राज ठाकरेंच्या सहकार्याने स्पष्ट केलंय की राज ठाकरे स्वतःहून पुढाकार घेणार नाहीत. याचं कारण आपल्याला इतिहास माहिती आहे. दोन हजार तेराला, दोन हजार सतरा, दोन हजार चौदाला, माफ करा, दोन हजार चौदाला, दोन हजार सतराला उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना फसवलं असं राज ठाकरेंच्या सहकाऱ्यांचं म्हणणं आहे. पूर्वी मी तुम्हाला सांगितलं, आज पुन्हा एकदा सांगतो. तेव्हा उद्धव ठाकरेंविषयी राज ठाकरे यांच्या मनामध्ये आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये एक संशयाचं वातावरण आहे. त्यामुळे जेव्हा या युतीची पहिल्यांदा बातमी आली तेव्हा तुमच्या लक्षात असेल की मनसेच्या काही नेत्यांनी, संदीप देशपांडे असतील, अमेय खोपकर असतील, ही अभद्र युती होऊ नये असं म्हटलं होतं, हे लक्षात घ्या. नंतर त्यांचा टोन जरा सॉफ्ट झाला, मृदू झाला आणि नंतर ते या युतीचं स्वागत करायला लागले. पण आमच्याकडे कोणतंही प्रपोजल आलेलं नाही असं संदीप देशपांडे अगदी शेवटपर्यंत सांगत होते. आणि ज्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंना भेटत होते त्या दिवशी संदीप देशपांडे हे उदय सामंत यांना भेटायला गेले होते अशी बातमी आली होती. हे लक्षात घ्या. म्हणजे चाललंय काय बघा. एक तर राज ठाकरे पुढाकार घेणार नाही ते स्पष्ट आहे, म्हणजे पुढाकार हा उद्धव ठाकरेंनी घ्यायला हवा अशी राज ठाकरेंची अपेक्षा आहे. उद्धव ठाकरे यांचा अहंकार फार मोठा आहे, पूर्वी ते दिसलेलं आहे, महाविकास आघाडीमध्ये ते दिसलेलं आहे.
आपण बाळासाहेब ठाकरे यांचे थेट वारसदार असल्यामुळे आपला तो हक्कच आहे असं त्यांना अनेकदा वाटतं. त्यामुळे ते राज ठाकरेंना फोन करतील की नाही याविषयी शंका आहे. अजून तरी त्यांनी केलेलं नाही हे लक्षात घ्या. युती जर व्हायला हवी असेल तर कुणीतरी पुढाकार घ्यायला हवा आणि जर राज ठाकरेंचे लोक म्हणतात की यावेळेला राज ठाकरे पुढाकार घेणार नाही तर तो पुढाकार स्वाभाविक आहे उद्धव ठाकरेंना घ्यायला हवा. संजय राऊत यांनी उलटसुलट विधानं करून काहीही साध्य होणार नाही, कारण संजय राऊत यांच्या विधानांचं किती महत्त्व आहे, त्यांना किती स्थान द्यायला पाहिजे हे राज ठाकरेंना बरोबर कळतं. कोणती विधानं करून मीडियामध्ये बातमी उठवता येते, बातमी फुलवता येते, बातमी पेरता येते हे संजय राऊत यांच्यापेक्षा जास्त राज ठाकरेंना माहिती. मुळात प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरेंचा फोन आला की नाही, तर उद्धव ठाकरेंचा काही फोन आलेला नाही. उद्धव ठाकरे एवढंच म्हणाले की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे ते लवकरच होईल. जनतेच्या मनात काय आहे? जनतेच्या मनात काही असू शकतं. उद्या युती झाली नाही तरी उद्धव ठाकरे म्हणतील हेच जनतेच्या मनात होतं म्हणून ती झाली नाही, झाली तर म्हणतील हो हेच म्हण जनतेच्या मनात होतं. पण आज अशी अवस्था आहे या क्षणाला की या युतीबाबत आत्ता कुणीच काही पुढाकार घ्यायचा नाही असं दोन्ही बाजू ठरवत आहेत, कारण दोन्ही बाजूंना एकमेका एकमेकाविषयी शंका आहे. आणि राज ठाकरेंनी जर स्पष्ट केलेलं आहे, उद्धव ठाकरेंनी जी अट घातली होती की तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर जायचं नाही किंवा महाराष्ट्राचे अपमान करणाऱ्यांबरोबर तुम्ही चहापान करायचं नाही, स्नेहभोजन करायचं नाही वगैरे वगैरे, या अटी काय राज ठाकरेंनी अजिबातच पाळलेलं नाही आहेत. मुळामध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरेंना अशी अट घालू शकतात की नाही हाच वादाचा विषय आहे. उद्धव ठाकरे राज ठाकरेंना कशा अटी घालू शकतात की तुम्ही भाजपबरोबर जाऊ नका? पूर्वी भारतीय जनता पक्षाबरोबर शिवसेनेची युती होती, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे सत्तेमध्ये भागीदार होते. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना अटी घालायचा प्रयत्न केला तरी राज ठाकरे ते ऐकतील अशातली अवस्था नाही. राज ठाकरे पूर्णपणे आपली बार्गेनिंग पॉवर वापरणार हे अनेकदा स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे ते देवेंद्र फडणवीसांची भेट घेणंही सोडत नाही, भाजपबरोबर संवाद सोडत नाहीत किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबरचाही संवाद सोडत नाहीत. आपल्याला माहीत नाही काय होणार आहे. भारतीय जनता पक्ष राज ठाकरे यांना काय ऑफर करतो यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची युती अवलंबून आहे असं मानलं जातं. पण भारतीय जनता पक्ष काय ऑफर करणार आहे हे या क्षणाला तरी आपल्याला माहीत नाही. भारतीय जनता पक्ष राज ठाकरेंबरोबर युती करणार आहे का थेट?
विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की राज ठाकरेंबरोबर थेट युती करणं भाजपला परवडणारं नाही. याचं कारण मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस वॉर्ड्समधल्या अर्ध्या वॉर्डमध्ये अमराठी मतांचा प्रभाव आहे, म्हणजे उत्तर भारतीय, गुजराती वगैरे मतांचा प्रभाव आहे आणि ही मतं भाजपच्या पारड्यात गेलेली आहेत. या मतदारांना नाराज करणं राज ठाकरेंना बरोबर घेऊन भाजपला परवडणारं नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे भाजप थेट राज ठाकरेंशी युती करू शकत नाही. मग भाजप काय सांगेल राज ठाकरेंना की तुम्ही एकनाथ शिंदेशी युती करा, आम्ही हे बघू की तिथे तुम्हाला हक्काचा वाटा मिळेल. आता हक्काचा वाटा काय, तर समजा एकनाथ शिंदेना दोनशे सत्तावीस पैकी शंभर जागा मिळाल्या, असं लक्षात घ्या, शंभर जागा मिळाल्या, मी एक आकडा मनात धरतोय, तर यापैकी तीस चाळीस जागेवर मनसेला उमेदवारी मिळेल, मनसेला मिळतील या जागा, हे भाजप बघेल असं आश्वासन देवेंद्र फडणवीस देऊ शकतात. आता असं दिसतंय की देवेंद्र फडणवीसांनी सूत्र हातात घेतली आहे, आता आशिष शेलार यांच्याशी बोलणी करून बघायचं नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस कोणत्याही परिस्थितीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होऊ देतील ही शक्यता नाही, कारण यावेळेला कोणत्याही परिस्थितीत भाजपला मुंबई महापालिका जिंकायची आहे लक्षात घ्या. बाकीच्या महापालिकांची त्यांना चिंता नाही, अनेक महापालिकांमध्ये त्यांचं वर्चस्व आहे, नागपूर असेल, पुणे असेल, नाशिक. पण मुंबई महापालिका दोन हजार सतरा साली त्यांनी प्रयत्न केला होता, मी गेल्या वेळेलाही सांगितलं होतं, त्यांना त्यांना ब्याऐंशी जागा मिळाल्या होत्या दोनशे सत्तावीस पैकी, आणि शिवसेनेला, उद्धव ठाकरे यांच्या अविभक्त शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. इतर पक्षांच्या मदतीने, भाजप विरोधी पक्षांच्या मदतीने उद्धव ठाकरे महानगरपालिकेच्या सत्तेत बसले होते. यावेळेला भारतीय जनता पक्षाने एवढं निश्चितपणे ठरवलेलं आहे, कोणतीही चूक करायची नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची बाजू मजबूत होईल असं राजकारण ते घडू देणार नाहीत. ते राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंसोबत जाऊ देणार नाहीत. आणि हातात सत्ता असल्यामुळे त्यांना एक ॲडव्हान्टेज आहे की राज ठाकरेंना ते दुसरं काही आश्वासन देऊ शकतात. नेहमीच काय थेट महापालिकेच्या जागा वगैरे असं आश्वासन देण्याची गरज नसते. दुसरं काय काय आश्वासन असू शकतं आज आजकालच्या राजकारणाच्या बाबतीत हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळे सत्ताधारी असल्याने ही अशी आश्वासनं ते देऊ शकतात. शिंदेनाही ते पटवू शकतात की तुम्ही राज ठाकरेंना बरोबर घ्या, त्याशिवाय आपल्याला काही इलाज नाही, नाहीतर मुंबई महापालिका आपल्याला जिंकता येणार नाही, हे लक्षात घ्या.
आता फक्त एवढंच बघायचं आहे की राज ठाकरे काय करतायत आणि उद्धव ठाकरेंनी आजपर्यंत सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे, पण पुढे ते काय करतायत, कारण उद्धव ठाकरे एका वेगळ्याच तांगड्यात सापडलेले आहेत, हे लक्षात घ्या, वेगळ्याच तांगड्यात सापडलेले आहेत. ते तांगडं काय आहे तर त्यांचे लोक त्यांना सोडून जात आहेत. मुंबईमध्ये जवळजवळ पन्नासहून अधिक माजी नगरसेवक शिवसेनेचे, अर्थात अविभक्त शिवसेनेचे, शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. हे त्या त्या भागात काम करणारे लोक आहेत. आता उद्धव ठाकरेंनी त्यांना किती डिस्कार्ड केलं, किती सांगितलं की हे गद्दार आहेत अमुक तमुक, तरी त्या त्या भागामध्ये रूट्स असलेले, त्या त्या भागामध्ये काम केलेले ही अनुभवी माणसं आहेत, ते लक्षात घ्या. हे नगरसेवक गेल्या वेळेला उगाचच निवडून आलेले नव्हते. उद्धव ठाकरेंनी आशीर्वाद दिला म्हणून ते निवडून आले अशातला प्रकार नव्हता. स्थानिक पातळीवर त्यांचं काहीतरी काम होतं, त्यांचा काहीतरी प्रभाव होता म्हणून ते निवडून आलेले होते. असे ऐंशी पैकी किंवा चौऱ्याऐंशी पैकी जवळजवळ पन्नास नगरसेवक हे शिंदेबरोबर गेलेले आहेत. नाशिकमध्येही तीच अवस्था आहे. पस्तीस नगरसेवकांपैकी वीसहून अधिक नगर नगरसेवक हे शिंदेकडे गेलेले आहेत. आणि आज उद्धव ठाकरेंना आज आणखी एक धक्का बसलेला आहे, पण तो शिंदेने नाही तर भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे. तो म्हणजे उद्धव ठाकरेंचे एक नेते शिवसेनेचे सुधाकर बडगुजर हे आज भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत. हे संजय राऊत यांचे उजवे हात मानले जातात. नाशिकमध्ये त्यांचं बरंच प्रस्थ आहे. त्यांची पार्श्वभूमी जी आहे ती गुन्हेगारी स्वरूपाची आहे. दाऊदच्या गुंडांशी त्यांचे संबंध होते असा आरोप पूर्वी भारतीय जनता पक्षाच्याच नेत्यांनी केला होता, विशेषतः नितेश राणे यांनी केला होता. तरीसुद्धा उद्धव ठाकरेंनी त्यांना विधानसभेचं तिकीट दिलं होतं. त्यावेळी नाशिकमधून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याकडून त्यांना विरोध करण्यात आला होता, पण उद्धव ठाकरेंनी अजिबात ऐकलं नव्हतं. हा माझा निष्ठावंत माणूस आहे, मी त्याला तिकीट देणार असा आग्रह उद्धव ठाकरेंनी धरला होता. आता या निष्ठेचं काय झालं हे उद्धव ठाकरेंना दिसतंय, कारण विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यावर सुधाकर बडगुजर आज शिंदेकडे नाही तर भारतीय जनता पक्षात गेले. भाजपच्या स्थानिक नेतृत्वाचाही त्यांना विरोध आहे, कारण त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी, भाजपनेही त्यांची खूप बदनामी केलेली आहे. पण भाजपच्या राज्य पातळीवरच्या नेत्यांना सुधाकर बडगुजर हे आपल्या पक्षात असावेत असं वाटतंय, कारण त्यांचा वेगळ्या अर्थाने नाशिकच्या मतदारसंघामध्ये प्रभाव आहे, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंना त्यांचा आणखी एक माणूस सोडून गेलेला आहे. दुसरीकडे आज आजच्या दिवशीच सुधाकर बडगुजर गेले बीजे बीजेपीमध्ये, पण आणखी चार नगरसेवक, माजी नगरसेवक अर्थातच नाशिक महानगरपालिकेचे शिव उद्धव ठाकरेंचे, हे आज शिंदे यांच्या शिवसेनेत सामील झालेले आहेत. त्यामुळे शिंदे यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना अशा प्रकारे खिळखिळी केली. तेव्हा राज ठाकरेंशी युती करायची की नाही हा एकमेव प्रश्न उद्धव ठाकरेंसमोर नाहीये. आपला पक्ष कसा टिकवायचा, आपली माणसं कशी टिकवायची, हा खरा प्रश्न उद्धव ठाकरेंसमोर आहे. आणि उद्धव ठाकरे आज किती म्हणत असले की पैशामुळे माणसं जात आहेत, पैशा पैशाला बळी पडू नका वगैरे, तरी त्यांचं कोणी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही, कारण ही पैशाची संस्कृतीच शिवसेनेत रुजलेली आहे, लक्षात घ्या. केवळ शिंदेच्या शिवसेनेत नाही तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सुद्धा ही पैशाचीच संस्कृती रुजलेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आज कितीही म्हटलं की पैशाला बळी पडू नका वगैरे, ज्यांना पैशापाठी जायचंय, राजकारण हे पैसा मिळवण्याचं स्थान आहे असं ज्यांना वाटतंय ते अजिबातच ऐकणार नाहीत, हे लक्षात घ्या. त्यामुळे उद्धव ठाकरेंसमोर दुहेरी पेच आहे की त्यांच्या पक्षाला दिवसागणिक भगदाड पडतंय, काही मोठे नेतेही पुढच्या काळात सोडून जातील असं म्हटलं जातंय. पण दुसऱ्या बाजूला राज ठाकरेंशी युती करून त्यांना जो इमोशनल ॲडव्हान्टेज, भावनिक फायदा मिळणार होता, तोही आता मिळण्याची शक्यता कमी होत चालली आहे. मित्रो, दुसरीकडे शरद पवार आणि अजित पवारांच्या युतीचं काय होणार या प्रश्नाचा जवळजवळ निकाल आज शरद पवारांनी लावलेला आहे. पिंपरी चिंचवडच्या आपल्या भाषणामध्ये शरद पवारांनी काही गोष्टी अतिशय स्पष्टपणे सांगितलेल्या आहेत. ते असं म्हणाले आहेत या भाषणामध्ये की आपल्या पक्षाचा वैचारिक वारसा हा शाहू फुले आंबेडकरांचा आणि यशवंतराव चव्हाणांचा आहे, त्यामुळे तो वैचारिक वारसा जे मानत नाहीत त्यांच्याबरोबर आम्ही युती करणार नाही. युती कोणाशी करावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. ज्यांनी सत्तेसाठी भाजपबरोबर जाणं पसंत केलं त्यांच्याबरोबर आम्ही युती करणार नाही असं शरद पवारांनी स्पष्टपणे आज सांगितलं. आजवर शरद पवार काय करत होते? त्यांनी अजित पवारांबरोबर युतीची दारं उघडी ठेवली होती. भाजपबरोबर जायचं की नाही की आणखीन काय करायचं याचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील असं ते म्हणत होते. परवाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात सुद्धा त्यांनी हा निर्णय स्थानिक पातळीवर कोणाशी युती करायची हा निर्णय कार्यकर्त्यांवर सोपवला होता. पण आज पुन्हा त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मी हे सांगतो तुम्हाला, आजच्या राजकारणामध्ये शरद पवारांनी आज घेतलेली भूमिका उद्या टिकेलच असं सांगता येत नाही. एका बाजूला ते म्हणतायत की भाजपबरोबर गेलेल्या, सत्तेसाठी भाजपबरोबर गेलेल्या लोकांबरोबर आम्ही जाणार नाही, पण स्थानिक पातळीवर त्यांचे कार्यकर्ते अजित पवारांच्या लोकांशी युती करू शकतात, शंभर टक्के करू शकतात, हे मी तुम्हाला सांगतो. आजही अजित पवारांच्या पक्षातले लोक आणि शरद पवारांच्या पक्षातले लोक हे मनाने एकच आहेत, हे लक्षात घ्या. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपला पक्ष वेगळा आहे असं वाटत नाही. उलट शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यावं असं या कार्यकर्त्यांना वाटतंय. पण आज तरी या क्षणाला तरी शरद पवारांनी आपली वैचारिक भूमिका स्पष्ट केलेली आहे की आम्ही भाजपसोबत गेलेल्या, भाजपसोबत जाऊन सत्तेत सामील झालेल्या लोकांबरोबर जाणार नाही. म्हणजे अजित पवारांशी शरद पवार अधिकृतपणे युती करणार आहेत, लक्षात घ्या. शरद पवार ज्या पद्धतीचं राजकारण करतात त्यात हा शब्द महत्त्वाचा आहे, अधिकृतपणे युती करणार नाही. याचं कारण शरद पवार अधिकृतपणे एक गोष्ट करतात आणि पडद्यामागे जाऊन बऱ्याच गोष्टी करतात असा अनुभव आहे. तुम्हाला माहिती आहे त्यांचे अदानीशी संबंध काय आहेत, त्यांचे मोदीशी संबंध काय आहे, आणि सगळ्यांशी त्यांची मैत्री असते, सगळ्यांशी त्यांचं नातं असतं. उलट ते सांगतात की महाराष्ट्राच्या राजकारणात वैयक्तिक संबंध महत्त्वाचे असतात. त्यामुळे जरी त्यांनी आज पिंपरी चिंचवडच्या भाषणामध्ये असं जाहीर केलं की अजित पवारांच्या पक्षाशी युती होणार नाही, तरी पुढे जाऊन आणखी भलतंच काही आपल्याला दिसलं तर त्याचा धक्का बसू देऊ नका. राजकारण अशाच पद्धतीने चालतं. वैचारिक पातळीवर एक बोलायचं असतं, प्रॅक्टिकल पॉलिटिक्स, व्यावहारिक राजकारण म्हणून आम्ही दुसरं करतो असं सांगायचं असतं. तेव्हा शरद पवार जे म्हणतात तसं करत नाहीत, हा महाराष्ट्राचा पूर्वीचा अनुभव आहे. आज शरद शरद पवारांनी अधिकृत भूमिका, म्हणून मी म्हणतो अधिकृत हा शब्द महत्त्वाचा आहे, ही घेतलेली आहे की भाजपबरोबर जाऊन सत्ता मिळवलेल्या लोकांबरोबर आम्ही जाणार नाही, त्यांची अधिकृत भूमिका आहे. म्हणजे अधिकृतपणे शरद पवार आणि अजित पवार यांची युती होणार नाही, हे आज शरद पवारांनी स्पष्ट केलेलं आहे. आता अनधिकृतपणे काय होईल, पडद्यामागे काय होईल, हे पाहायला आपल्याला थांबावं लागेल. आज इतकंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.